गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज साखर चौथी आहे, तर साखर चौथीच्या तुम्हाला व आणि तुमच्या फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर आता मी कॉलेजला चाललो आहे. आल्यानंतर जाईन गावामध्ये गणपतीच्या पाया पडायला न मग जाईन मित्रांच्या घरी पण, कारण की त्यांच्या इथे पण गणपती आहे. तर चला, पहिले जाऊन येऊ कॉलेजशी न मग भेट देवाला जाऊ आपल्या लाडक्या बाप्पाला. तर चला, आता आले कॉलेजला, तर जातो आतमध्ये आणि बघतो कसं काय आहे. आता आलतो सरांच्या जवळ, तर सरांना भेटलो आणि सरांना सांगला, बरं असा असा प्रॉब्लेम आहे, 3-4 दिवस झाले फेऱ्या मारतोय, फॉर्म काय भेटत नाही. तर सर बोलले का मला फोन कर, मी सांगितलं आलेत का नाही ते. आता जातो घरी न मग भेटतो, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आलोय घरी, करतो आता रेस्ट आणि थोडा आराम करतो ना मग निघू गणपतींच्या पाया पडायला. रस्त्यात खूप धूलवील होती, नुसतं ट्राफिक, कंटाळलो ते ट्रॅफिकला. आता करतो थोडा आराम ना मग जाऊ गणपतींच्या पाया पडायला. तर दाखवतो कसं काय ते गणपती आहेत. तर पहिले जाऊ गावात ना मग जाऊ आमच्या मित्रांच्या इथे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला, आता केला आराम ना आता जात मित्रांच्या घरी, म्हणजे प्लॅन चेंज झाला आहे. मित्राचा फोन आला, तो बोलतो आपण गावांबरोबर जाऊ संध्याकाळच्या, बोलतो पाया पडायला आरामात. तर मी बोललो ठीक आहे बरं. तर आता चाललो आहे माझ्या मित्रांच्या घरी, कारण की आता त्यांच्या इथं जातो ना पाया पडतो. मग पाया पडतो म्हणजे त्यांचे नाही, गणपतीच्या पाया पडायला चाललो आहे. आता निघतो त्यांच्या इथे जावायला. तर चला निघूया मग आता. तर गणपती बघू शकता तुम्ही, किती सुंदर आहे. आता आलो दुसऱ्या मित्राच्या घरी, आता तिथे जातो, पाया पडतो, मग दाखवतो कसा गणपती येतो, तुम्ही बघायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मकर आणि मूर्ती आहे ती. आता निघलोय मैत्रिणीच्या घरी, घरशी म्हणजे पाय पडून. तर आता चाललोय मित्राच्या घरी. तर त्याला फोन केला तर त्याला लागत नाही, तर दुसऱ्या मित्राला फोन करून बोलवलं आहे. आता जाऊया, बघू कसा काय येते सीन. <laughs> मित्राचा घर नव्हता भेटत, तर भाईला बोलवला. आता चाललोय भाईच्या सोबत, आता बघूया कुठेशी घर आहे. कौशी शोधवतं म्हणजे त्याला फोन लावला तर फोन नाही उचला साला. जाऊन दे आता. आता बघू त्यांच्या इथे जाऊन पाया पडतो ना मग दुसरे मैत्रिणीच्या घरी जायचं आहे, मग तिथे जाऊ मग. तर चला, बघू शकता किती सुंदर अशी मूर्ती आहे. बघू शकता किती सुंदर अशी मूर्ती आहे. आता आलो त्याला घरी न तर मित्राचा फोन, बोलता ये बोलतं बरं थोडा वेळ. तर आता आलोय, पाय वाय पडला, तर संध्याकाळी जाऊ गणपतीच्या इथं पाय पडायला म्हणजे गावात. आता ते थोड्या वेळा निघू जिमला जावाला. आता दाखवतो कसं काय जिमला, म्हणजे आज आतला तर काही दाखवणार नाही मी, वर लाजतं ना आमचे म्हणून. तर थोड्या वेळानं करतो ब्लॉग कंटिन्यू, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता गेलतो घरी ना पटकन कपडे चेंज केलं, जिमला जायचा टाइम झालाय. आता निघतो फटाफट. पैसा थांबलं नाही, चला चला निघा, चला निघा, चला. नाही ना, आई फुकटचे बीप टाकायला लागेल. बाईने केला दिले, केला, आता केला खातो. चला निघू, चला. गाईस, ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक, नुसती ट्रॅफिक. बाईक आहे म्हणून आम्हाला टेन्शन नाही. भाई आमचा रायडर आहे. गाईज, भाई बघा, आज पण वापस एकदा हातरुमाल घालून थोडा हातरुमाल घेतले. काय बोलावा, एक तर एवढी ट्रॅफिक, त्या धूल मारण्याची, त्या भाई या घालून चालले. डेंजर काम आहे. आता आलो जिम मध्ये. बाईची पॅन्ट धूल लागली गावकीची. धुलीशी निघलो ना, आता पोचलो जिमला. आता जातो थोड्या वेळावरती. आता पोहोचलो जिमला, मस्त की जातो ना करता तबाही जिम. हे सांगतो वाटोला आलंय, एवढी धूल, कंटाळा येते धुलीन.
गाईज, आम्ही पुढे जाणार.
<laughs> गाईज, गाईज, गाईज पुढे गेले गाईज. आता जाता ना करता थोड्या वेळात तुम्हाला करतो ब्लॉग कंटिन्यू. आता झाले आमची जिम, लय दमलोय. आता जातो घरी न करतो पहिले आराम. सांगू नाही शकत लय, म्हणजे लय आज आज बेकार एकदम जिम केले बाई. पोरा काय ऐकतच नाही नुसतं यांचा वेट उचल, वेट उचल, वेट उचलला नाही कर झालेले हवा टाईट. आता जातो घरी, काय असेल तो खातो, बघतो काय खावायला आहे का नाही, आणि मग करतो आराम. मग निघू संध्याकाळच्या पोरांना बोलून गणपतीच्या पाया पडायला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आलोय घरी आणि आता करतो आराम. थोड्या वेळानंतर निघू गणपतींच्या पाया पडायला. तर जातो आता थोडा पोरांजवळ, बघतो म्हणजे काय सीन आहे. आणि मोबाईलला चार्जिंग नाही तर मोबाईलला तर पहिले चार्जिंगला लावतो आणि मग चार्जिंग झाल्यानंतर काढून मग बघू कसं काय आहे, जावंच आहे का नाही त्यांना बघू, विचारतो, मग ते हिसाबशी जाऊ मग पाय पडायला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आलोय पोरांच्या वलशी जाऊन, तर पोरांच्या आता निघू चला, म्हणजे 8 वाजले, तर आता बोलतो निघू चला पाय पडायला. तर आता करतो पटकन कपडे चेंज आणि मिळतो तुम्हाला. आता केले तयारी ना, निघतो आता मित्रांच्या जवळ जावाला. बघतोय आलेत का नाही ते. आले आले असतील तर लगेच आम्ही निघताव. तसं टाइम तर झाले आली 8:30 वाजले, तर आता निघताव पटकन. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला. तर गाईज, आता आलो पोरांजवळ. पोरा बसली नाही तशी सगळी. अजून पोरा यायची बाकी आहेत. नाही राहून दे. आता पोरा यायची बाकी राहिली, ते आल्यानंतर लगेच आम्ही निघू. पोरांच्या झाल्या तयार ना, आता पोरा निघल्या ना, डेंजर एकदम. आता जाताव ना पाया पडताव. पहिलाच घर घेतलाय मित्राचा, मित्र सोबतच आहे ज्यांच्या घरी चाललो. आता चला पायाला पाया पडूया. तर तुम्ही बघू शकता हो, मकराचे डेकोरेशन आणि गणपतीची मूर्ती किती सुंदर आहे ती.
आता परला तिथे पायानं आता चालून दुसरे घरी. काय बोलत बाय, कुठे बोलाल? अरे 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 अरे, फेस रिव्हील. अरे पलाली बाय, पलाली तशी भेटल्या. नमस्कार. तर चला आता जातो वरती. बाई वरती जाऊन काही झेंडा करणार? अरे अरे राहिलं, जाऊन दे आता. आता त्यांच्या इथं जाऊन डायरेक्ट भेट देऊ. गाईच कोण भेटलं का पलाला? तर आता पडून घेतो पाया. तर बघा किती सुंदर मकर आणि गणपती आहे. आता झाले पाया बिया परून निघलून आता तिसरे गणपतीकडं. पोरा भीतान ब्लॉग मध्ये यावाला याने का कोण खाते असं म्हणून वाटायला लागले हल्ली. नाद आहे का पोरांचा? गाईज फायनली भेटली, गाईज फायनली भेटली. लोकांच्या मध्ये येते, फायनली भेटली. अरे फेस रिव्हील, फेस रिव्हील गाईज. किती किती पबजी केला, किती माणसाची पबजी केला. गाईज फायनल फेस रिव्हील झाला. ए किती आहे भाई, किती पबजी केला वा. पबजीचा स्क्वॉड बसवले. पहिले जाऊन पाया भरून घेतो ना, मग यांना भेटतो. तर बघू शकता मकर आणि मूर्ती कशी आहे ती, एकदम सुंदर अशी. पेढा होता काय काहीच पेढा
मला भेटासाठी मी उपवास दिलाय.
कसला उपवासा.
कलंबुलीला यायचं भाभी आहे.
हो हो, भेटली भेटली
किती रुपयाला विचार याला.
<laughs> गाईज.
वाडीत पण सोडत नाही हा खेळाचा.
काहीच बघा काय बोलता, वाडीमध्ये बोलतो सर्व गेलाचा.
आहे गाईज. आमदार आमदार.
आता चालून पुढच्या गणपती जवळ. आता तिथे गेल्यानंतर बघूया कसं काय त्या. गाईज आता आलो चौथ्या गणपती जवळ. नाही नाही बरं. तर आता आलो या गणपती जवळ. तू मकर आणि गणपती बघू शकता किती सुंदर आहे ते. तर इथे दादा आणि आमची वहिनी भेटलेली आहे. तर यांची अरे शिट शिट यार, चुकीची गोष्ट आली, जाऊन दे आता. तर बया पारा पाया परतान का काय जेवायला लागले, जसं काय लाईना लावल्या. ए ए ए.
जगातील सर्वात फास्ट चार्जर, डायरेक्ट चालू लाईनवर कनेक्शन आहे. हो बघा, तुमचा जर मोबाईल लवकरात लवकर 5 मिनिटात चार्ज करायचं असेल तर याला लावा तुम्ही. धन्यवाद.
तर चला काय आता निघतो पुढच्या गणपतीकडे पाय पडायला. पोरा वाट लावली जशी काय कशाला चालले आणि कशाला नाही, लाईन लावले नुसत्या. तर बघू शकता किती सुंदर मकर आणि ते गणपती आहे. गाईस नुसता पलाल तर येई नाही भाई जवळ, जेवणावर उठून पलालाय. तर बघू शकता कसं डेकोरेशन आणि किती सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे ती. आमरा आलो आलोच, आता जातो ना, पहिले पाया पडून घेतो. अरे वा, गँग साईडला ब्लॉगच घेतले.
तर बघू शकता किती सुंदर असा मकर आणि किती सुंदर असा या आहे मूर्ती. गाईज, तिथं स्कॅम झाला, दोघ जण दुसऱ्याच गल्लीन घुसलं. ये ये ये, काय बोलतो भाई?
सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर का? वा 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 वा. अरे पोरा गेले सध्या घरी, मी आता आलो घरी, तर थोडा करतो आराम, थोड्या वेळा निघणार आहो. तर आता बघू कधी निघायचं आहे. पोरं बोलतो जेवून येतो बोलतं, जेवण झाल्यानंतर बोलतो जाऊ. तर आता मी पण घेतो जेवून, मग भेटू डायरेक्ट. तर आता आले ते लोक घरी आणि मम्मीने घरी एक छोटीशी मूर्ती मला ठेवले साखर चौथीचे गणपती म्हणून. तर बघू शकता. आणि तशी मम्मीने आरतीची थाली आणि इथे मोदक ठेवलेत. तर घेतो आता पाया पडून आणि बघ पुढचा करतो ब्लॉग कंटिन्यू. गाईज जेवायला बसलं तर जसं काय जेवलं का नाही जेवलं. भाई इकडं बघा, भात एकदाच किती घेतलाय ना आम्ही. बघा गाईज कितकुसा भात आहे. यावेळी आज घेतलंय असं काय जेवलं का नाही जेवलं, दुपार वाजता वाटतं जेवलं नाही. बायला उपवास आहे ना, बाईने पत्रावली फिरवतोय. आता आम्ही घेतो जेवून मग मिळतो. गाईज इथं शेंगा खावायला बसलं ना रे का पोरांचा. हे बघा शेंगांचं का भाई सोडत नाही नाद, याचा नालायकच चालू आहे. भावांनो आता बसलोय मित्राची तशी पावभाजी खावाला. बाईने निसता खेकाट मारली पावभाजीवर.
गाईज या पावभाजी गावाला.
तर भावांनो खूप दिवसानंतर माझा भाई भेटायला आले. भावा जरा बघ इकडं. अरे भाई तोंड गेला तिकडं, बरेच दिवसानंतर आला भेटायला.
आई आई आता मी गाणी बोलत आहे मग समजला माझ्या गाणी.
काय बोल बोल.
मधुभावाची बैलजोडी, मधुभावाची बैलजोडी लढायला फेमस आहे, जिल्हा रायगडला फेमस आहे, जिल्हा रायगडला फेमस आहे.
गाईज बाहेरची सिंगर बोलवलेला, बाकी गँग इथं बसले आमची. भावांनो बघा, भावा पिझ्झा मागवला रातची खावाला. रात्रीचं वाजलं किती? 2 वाजायला आले ना पिझ्झा मागवले ना रे का. <laughs> आता घेतो खाऊन. काही सर झाले खूप टाइम, तर आता इथेच मी करतो ब्लॉगचा एंड. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Tata, bye bye.